बिसूर येथे श्री हनुमान व्यायाम मंडळाच्या 50व्या सुवर्ण महोत्सवानिमित्त पुरुष कबड्डी खुला गटासाठी खासदार चषक स्पर्धेचे आयोजन. सांगली, सांगली प्रतिनिधी मोहम्मद अत्तार, बिसूर, तालुका मिरज या ठिकाणी श्री हनुमान व्यायाम मंडळाच्या वतीने 50व्या सुवर्ण महोत्सवीनिमित्त खासदार चषक 2025 पुरुष कबड्डी खुला गट स्पर्धा ही स्वर्गीय मदनभाऊ पाटील क्रीडा नगरी बिसूर या ठिकाणी आयोजित केली आहे. ही स्पर्धा शुक्रवार दिनांक 11/4/2025 ते 14/4/2025पर्यंत 4 दिवसीय कबड्डी स्पर्धा होणार आहे. या कबड्डी स्पर्धेसाठी विशेष फी रुपये 1500 अशी असेल. सदर या खासदार चषक 2025 कबड्डी स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस रोख रुपये 1,50,000 व चषक मान्य श्री संपतराव भगत यांच्याकडून देण्यात येणार आहे. तसेच दुसरे बक्षीस रोख 1 लाख रुपये व चषक श्री जयवंत पाटील PSI व संजय पाटील यांच्याकडून, तर तृतीय व चतुर्थ बक्षीस रोख 25,000 रुपये व चषक कैलासवासी दामू बजरंग कोळी व कैलासवासी इंदुताई दामू कोळी यांच्या स्मरणार्थ श्री बाळासो दामू कोळी यांच्याकडून देण्यात येणार आहे. तसेच वैयक्तिक बक्षिसे मान्य श्री सुनील भटेजा यांच्याकडून सर्वोत्कृष्ट खेळाडूसाठी रोख रुपये 15,000, चषक सर्वोत्कृष्ट चढाईपट्टूसाठी रोख रुपये 10,000 व चषक, तसेच सर्वोत्कृष्ट पक्कडसाठी रोख रुपये 10,000 व चषक आणि man of the match day रोख 5,000 रुपये व चषक देण्यात येणार आहे. या खासदार चषक कबड्डी स्पर्धेसाठी सर्व चषक कैलासवासी अनिल गुंड्या चौगुले, कैलासवासी अशोक जुगल किशोरी मालानी, कैलासवासी पैलवान गजानन नाना पवार, कैलासवासी हिराबाई गजानन पवार यांच्या स्मरणार्थ श्री नंदकुमार गजानन पवार माधवनगर यांच्याकडून देण्यात येणार आहे. सदर या कार्यक्रमाचे उद्घाटन समारंभ शुक्रवारी सायंकाळी 6 वाजता मान्यवरांच्या उपस्थित होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार विशालदादा पाटील, चेअरमन वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना सांगली, तसेच उद्घाटक संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, तसेच प्रमुख उपस्थिती श्रीमती जयश्रीताई पाटील, उपाध्यक्ष, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगली, तर शिवाजी डोंगरे, माजी उपाध्यक्ष, जिल्हा परिषद सांगली, रामभाऊ घोडके, अध्यक्ष, सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशन सांगली, गौतम पाटील, संचालक, नवभारत शिक्षण संस्था, संग्राम पाटील, संचालक, वसंतदादा बाजार समिती, सतीश निळखंड, सरपंच, ग्रामपंचायत बिसूर, विजय पाटील, चेअरमन, बिसूर विकास सहकारी सोसायटी यांच्या मार्गदर्शनाखाली कबड्डी स्पर्धा होणार आहेत. या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष संपतराव भगत, अध्यक्ष विकास पाटील, उपाध्यक्ष बाळासो कोळी, सचिव शिवाजी पाटील, सर्व संचालक मंडळाचे सभासद, श्री हनुमान व्यायाम मंडळ आणि शिवछत्रपती पुरस्कार श्री सूर्यकांत पाटील क्रीडानगरी उपस्थित असणार आहे.